नमस्कार मित्रांनो, शिवाजी विद्यापीठाचे अधिकृत संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट हॅक करण्याचा प्रयत्न गुरुवारी दुपारी झाला होता, पण फायरवॉलमुळे हॅकरचा प्रयत्न फसला. माननीय कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांनी तात्काळ दखल घेत सुरक्षेसंबंधीचा आढावा घेतला. विद्यापीठाची वेबसाईट गेल्या काही महिन्यापूर्वी हॅक करून त्यावरील वॉटरमार्कसह इतर गोष्टींचा वापर करण्याचा प्रयत्न झाला होता. मित्रांनो, त्यानंतर विद्यापीठ प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन वेबसाईटची सुरक्षेसाठी चोख उपाययोजना केल्या होत्या. पण त्यानंतर दिनांक 23 रोजी पुन्हा विद्यापीठाची वेबसाईट हॅक करण्याचा प्रयत्न हॅकर्सकडून झाला होता. मित्रांनो, गुगल सर्च इंजिनद्वारे शिवाजी विद्यापीठाची वेबसाईट शोधणाऱ्या व्यक्तींना ही साईट हॅक झाली असण्याची शक्यता आहे आणि अशा स्वरूपाचा संदेश दिसत होता. पण बिंग, डकडकगो इत्यादी अन्य सर्च इंजिनवर असा संदेश दिसत नव्हता. तरीही खबरदारीचा उपाय म्हणून संगणक केंद्रामार्फत फायरवॉल सुरक्षेची तपासणी केली असता काही पृष्ठे हॅक करण्याचा प्रयत्न झाल्याचे दिसून आले. या पृष्ठाबाबत खबरदारी घेण्यात आली आहे. त्याचप्रमाणे गुगल सर्च इंजिनला देखील सदर बाब कळवण्यात आले आहे. त्यामुळे मित्रांनो, ट्रान्झॅक्शन करत असताना, फॉर्म भरत असताना, परीक्षा संबंधीची माहिती घेत असताना तुम्ही प्रॉपर काळजी घ्या, कारण काही वेळा हॅकर्सकडून बनावटरित्या तुमची फसवणूक केली जाऊ शकते.